तुकोबारायांनी लिहिलेल्या शिळेवरील संपूर्ण गाथा या गाथा मंदिरामध्ये पाहायला मिळतात. गवळणीचे अभंग सुद्धा यामध्ये दिलेले आहेत. काला, कालाच्या गाथा सुद्धा तुकारामरायांनी लिहिलेल्या आहेत. विटीदांडू, रूपक, मृदंग पाट्या, हुतुतुहा, फाग, फुगडी, हुमरी, हमामा, लखोटा, अडसण, दळण, कांडण, आशीर्वाद, पाळणा, लळीत, डांका, गोंधळ, स्वरिणी, सौर्या, विराण्या, सर्वदा, जोगी, वैद्यबोळी, डोईफोडा, दरवेस, मलंग, मुंडा अशा प्रकारच्या गाथा. कोडे आहे, मुंडा, जोहरे, कावडे, वासुदेव, पांगुळ, आंधळा, एका खडी, ओव्या, ओव्या आहे. ह्या सगळ्या गाथा परीक्षेला उपलब्ध आहेत, अभ्यासक्रमासाठी दिलेल्या आहेत. शेठ, गोंगडी, पाईक, पाईक आहे, श्रीराम वर्णन, पौराणिक अभंग, शिववर्णन, हनुमंत वर्णन, सीताशोक, गणिका वर्णन, शाक्त, राजेंद्र वर्णन, श्लोकरूपी बोध, गती आणि अधोगतीचे मार्ग. आता आपण या तिसऱ्या चौथ्या ब्लॉकमध्ये येत आहोत. या दोहरे, हिंदुस्थानी पदे, काकड आरतीचे अभंग, भूपाळ्यांचे अभंग, शेजारतीचे अभंग, आरत्यांचे अभंग, तुकोबारायास कवित्व करण्याविषयीचे दृष्टांत, कवित्वाचा निषेध व त्याचा परिहार, प्रासंगिक अभंग, उपदेशात्मक 11 अभंग, धरणेकऱ्यास विनंती, धरणेकऱ्याविषयीचा खेद, देवास ज्ञानोबारायाचा परिसर, भागीरथास पत्र, विश्वनाथास पत्र, गयेस पत्र, मथुरेच्या रायास पत्र, पंढरीस वारकरी चालले त्यावेळीचे असलेले देवास दिलेले पत्र, वारकरी परत येईपर्यंत मनाची स्थिती, वारकरी परत आल्यानंतरचे अभंग, तुकोबारायांच्या अभंगातील त्यांचे नाव काढून सालो मालो यांनी आपले नाव घातले त्याबद्दल केलेला निषेध, तुकोबारायांचे चिंचवडचे मोरया गोसावी यांचे पुत्र चिंतामणी देव, अनुभूतीचे भाषण, तुकोबारायांच्या धर्मपत्नीस उपदेश, अशी अनेक शिळेवरील गाथा इथे उपलब्ध आहे. नाटाचे अभंग, एकविध अभंग, भेटीच्या आर्ततेचे अभंग, देवाशी सलगीचे अभंग असे संपूर्ण अभंग आणि गाथा या शिळेवर उपलब्ध आहे, तेही गाथा मंदिरात.